नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मित्रांनो, मी महेश भानशे, आपले मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, मी आज कोकणामध्ये आहे, माझ्या गावामध्ये, जावडे गावामध्ये आहे. आणि आज जावडे गावामध्ये माझ्या घरची आज मळणी आहे. तर मळणी प्रत्येक गावामधल्या पद्धती वेगळ्या असतात मळणी काढायच्या. तर आमच्याकडे अंडे बांधून मळणी काढत नाही, आम्ही डायरेक्ट भात झोडतो आणि नंतर मग पेंडा बांधतो. तर इकडे काही गावामध्ये पेंडे वगैरे बांधून नंतर मळणी काढतात छोटे छोटे. तर आमच्याकडे असं नाही पद्धत आहे, आमच्याकडे पद्धत वेगळी आहे. ते तुम्हाला आज दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. <clears throat> तर चला तर आपण छोटासा व्हिडिओ तुमच्यासमोर सादर करणार आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ मळणीचा खास आहे, तर नक्कीच पहा. आणि नवीन असाल तर बाजूला जे घंटे त्याला क्लिक करून आम्हाला चांगला प्रतिसाद द्या, सबस्क्रायबर करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. कमेंट काही लोकांनी केलेले आहेत माझ्यासाठी, बऱ्याचशा कमेंट छान छान कमेंट केल्यात, त्यांचे मनापासून ऋणी आहे मी, आभारी आहे. तर असेच छान छान कमेंट करा. व्हिडिओ काही लोकांना आवडतात अशा पद्धतीने मला कमेंट केलेले आहेत आणि अशाच व्हिडिओ चांगल्या बनवत जावा. अशा पण व्हिडिओ कमेंट काही लोकांनी केल्या, त्यांची नावं वगैरे माहीत नाही मला, परंतु ज्यांनी ज्यांनी कमेंट मला केले त्यांचे खूप मनापासून आभार आहे आणि असेच मला सहकार्य करत राहा. आणि जास्त करून माझ्या टेटस वगैरे बरेचसे लोकं बघतात, म्हणजे जेणेकरून जेवढे टेटस बघतात त्यांचेसुद्धा मी मनापासून आभारी आहे, धन्यवाद. आणि असंच सहकार्य मला करत राहा. तर चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी मळणीचा आहे. आणि आता सकाळचे वाजलेत साडेसात, मळणी सुरू झाले. तर आता आपण मळणीकडे आपण जाणार आहोत. माझ्या घरी माझं एक वरती घर आहे आणि हा खाली एक घर आहे, बाजूला कारखाना आहे. आपण आता घरात चाललो आहे. वर खाली आमचे घरचे सर्व माणसं आहेत, शेजारची माणसं आहेत. चला तर आपण आता मळणीला सुरुवात करतो आहे. आणि इकडे आमचा बाय बाजूला रोडवरती गणेश मंदिर आहे आमचा, नवतरुण माटुंगा मंडळाचा. आणि गणेश मंदिराची आता पूजा होणार आहे, यावर्षी पंचवीसवा वर्ष आहे. तर पूजेला पूजेचासुद्धा या वर्षाचा का ब्लॉग दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मी. इकडे शेजारी माझा मंदिर आहे गणपतीचा आणि इकडे माझा घर आहे. चला तर आपण आता घरी जाऊया. हा इकडे आमचा मंदिर आहे बघा, ही लोक सर्व चाललेत कामाला. ते वरती आमची मळणी आहे. <clears throat> इकडे आमचे दादा राहतात शशीदा आणि मी राहतो. वरती आमचे आई बाबा राहतात. हा इकडे माझा कारखाना आहे आणि इकडे मळणी सुरू आहे बघा. झाली झाली सुरू झाली.
भाजी बाबाचा माझी भाजी.
चावी पेटली का नाही? चावी प्याली ना?
हो.
हा.
चाय पियालन, खाल्लन.
आता आता न नेहरी करू नाही. हा, इकडे आमची मळणी सुरू झाली, आता जोरात मळणी सुरू आहे.
जेवण करायचे.
हा इकडे वरती आमचा माळ आहे, माळाचं झाड आहे, कलमाचं झाड आहे, बाजूलाच घर आहे इकडे. इकडे आमचा कारखाना आहे. हा इकडे आमचा कारखाना आहे, गणपतीचा कारखाना. हम्म. तर मित्रांनो, इकडे आज आमची मळणी आहे, आमच्या घरची मळणी आहे आणि आमच्या खळ्यामध्येच मळणी आज सुरू करतोय. तर आमच्या कोकणामध्ये आणि जावळे गावामध्ये आमची थोडी थोडीशी शेती आहे. त्या शेतीमध्ये आमचे घरचीच माणसं आहेत सर्व. आणि खूप वर्षांनी आमची सखूबाई आली आहे. हां, पहिले आम्ही रात्रीची मळणी काढायची इकडे. सखूबाई, गोपाळदा, परत आमचे शेजारी आणि आमचे तुकाराम चांदावडे, गोपालदा आमचे जुने खिलाडी आहेत. दरवर्षी आम्ही पहिले जुने आम्ही रात्रीची मळणी काढायचो. हां, आमच्या सखूबाई रात्रीची असायची पोराबालांना घेऊन नाही. <laughs> पहिले नाही इथंच ह्या खालच्या खळ्यात ना, इथं इथं आपला खालचा खळा होता, सर्व यायची. अशा प्रकारे आमची आज मळणी होणार आहे. जेवाय खावायला इथंच पोराबालांचं जेवण.
या खाली इथल्या.
हो, इथलं खाली ना, इथं खाली. ही आमची सखूबाई आहे इकडं. अशा प्रकारे आम्ही पेंड भरतोय. बघा इकडे पेंड आहेत.
आता काय माहिती आहे, थोडं तो भात सकाळी हे होत नाही.
हम्म पण वा
हा असा सरळ का होतो दिवसाचा भात
हा आमचा इकडे घर आहे. त्या घराच्या बाजूला शेजारी आमचा खळा आहे. खळ्यामध्येच आम्ही भात जोडतोय.
भरपूर दिवसांनी
हम्म हे बघा, अशा ढोपरा टेकून पण भात जोडताव. हा, आता मी पण भात जोडायला चाललोय. मी पण भात जोडणार आहे आणि भरपूर वर्षांनी भात जोडायला भेटत आहे. आणि दरवर्षी आम्ही भात झोडत नाही, आम्ही भात आणता फक्त. भात कापायचा ना आणायचा बस. इकडे आमची मळणी आहे. हे बघा, इथे उभी केली आहे उडवी, आतमध्ये घरामध्येच ठेवले आहे. अशा प्रकारे ते उडवी आहे. आणि इकडे आमचा खळा.
मी
आता मी पण भारा झोडायला जातोय आणि नंतर मग दाखवतो तुम्हाला थोडे व्हिडिओ. सगळा का भात झोडण्यापासून वारवण्यापर्यंत सगळ्या कशा पद्धतीने त्यामुळे दाखवतो मी आज त्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
हो, हा वारवणार आहे. ह्या वारवणार आहे तो.
तर मी आता चाललोय भात झोडायला.
हो.
चला.
झाला
घरट होता, आता आम्ही ह्या भात झोडायला घेत आहोत. मग हा हो, हा आमचा अंडा, असा अंडा घ्यायचा आणि गेला असा पकडायचा, हा असा पकडायचा, हा असा पकडायचा, असा पकडायचा, इथं मारायचा भात मिळायचा.
अंडा कसा मारायचा?
जय गणपती बाप्पा मोरया. बाबा भात दे, भरपूर दे. हा आणि इथं अंडा, हे अंडा भाली म्हणतात ना, ही भाली, ही आमची शॉर्टकट भाली आहे. ही भाताची पेळ आहे, ही ही भाताची पेळ, घरट्याची, घरटा घरटा हो, घरट्याची पेळ जुनी.
भात बांधलं
तर आता भात वारवायला सुरुवात झाली आमची.
भाकऱ्या बांधल्या
हा इकडे भात आहे, हा बघा एवढा भात वारवायचा आता. मी वारवायला सुरुवात केली आता.
एक पाच
तर आम्ही घरी भात घेऊन आलो इकडे आता.
होय.
हो मिरच्या हो तिखट बापडे.
त्यांना हवी तर ते घेतील.
ए अवने, ए अवने, ए अवने, बडबड कमी कर, बाई जास्त का जेवून. ए बेबे, जेवल्यावर वाणी करायची आहे पहिला. हां, भाताचे ठेलं आणायच्यात वरती, माप खा पटभर. चला आता जेवायला या. मस्तपैकी पापड, लोणचा, मिरच्या, चवळीची भाजी, ही भाकरी आणि भात.
पापड.
आमचं मलन करी तो इकडे जेवा बसलेत. हा, आणि हे आमचे पेंड बांधणारे सखूबाई. <laughs> हे आमची मोठी माणसं पेंड वाहणी करायला, पेंड वाहणी करणार आहे सर्व. तर आता मन्नीचा जेवायला आला आम्ही घरी. आता सर्व आम्ही जेवतोय आणि हे बघा इकडे सर्व जेवायला बसलेत माणसं.
नाही देत.
तर जेवतो आम्ही. चला तुम्ही पण सर्वांनी जेवायला या आमच्याकडं, गरीबाकडं.
मग तुम्हाला ना अर्धा.
मग मन्नी
सगळं शर्ट घालून गापे.
हम्म.
बापे ना बायका असतील.
ही लोक म मन्नीची जेवायला आल्यात आमच्याकडं. आणि आता हे भाताचा ठेला आणायला, हां भाताचा ठेला आणणार आहात. हा ऋतिक आमचा भाताचा ठेला घेऊन येणार आहे म्हणून तो जेवायला आला आहे. <laughs> ही आमची सानिका बाय, संगीता वहिनी आणि आमची बाया विमल बाया जेव्हा जेवणी जेवण बनवणार.
हम्म.
<laughs> हे आणि आणि ही आमची आय जेवताय बघा कशी ताटात, सगळ्यांना दिलं नाही पानावर, आहे ताटात जेवताय <laughs> मालकीन.
लावली ना लावली. दीपाली बाया, दीपाली बाया मग संगीता बाया बोलतात.
<laughs> हम्म हो.
ओळखते कोण संगीता?
हम्म
आ शेवऱ्याच्या भेटल्या सगळ्या कवडा मारत होत्या.
हम्म मग.